ॐ श्री सद्गुरु साईनाथाय नमः. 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 ॐ श्री सद्गुरु.
दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरे जी आहेत ते बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरं जी आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दान दिलेलं आहे. आणि या जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे. मायेमध्ये श्रद्धा आणि सबुरी अक्षर अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी वर जे आहेत ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे असे त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरे जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.